नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं महत्त्वाची जाहिरात येते कंबाईन ग्रुप बी आणि सी. त्यामधलं ग्रुप सीचं महत्त्वाचं पद आहे Tax Assistant, अर्थात त्याला आपण म्हणतो कर सहाय्यक. महाराष्ट्र सरकारचे जेवढे जी एस टीचे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये एस टी आयच्या खालोखाल जे पद, जे कार्यरत पद आहे ते पद आहे Tax Assistant. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया टॅक्स असिस्टंटबद्दल इत्थंभूत माहिती, ज्यामध्ये आपण समजून घेणार आहोत की या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता, पगार काय, कामाचं ठिकाण काय, पदोन्नती काय, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी. आणि ह्या पदासाठी तुम्ही जर पात्र असाल तर तयारीला लागा, कारण याची ॲड येणार आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आणि एक्झाम होणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो, तुम्ही जर याच्यासाठी तयारी करू इच्छित असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पूर्व प्लस मुख्यचा सिलेबस शिकवणारी ही बॅच असणार आहे, ज्या बॅचची फी तुम्हाला सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी, मात्र प्रथम येणाऱ्या दोनशेच विद्यार्थ्यांना ही फी असणार आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून बॅच चालू होणार आहे. बॅच मराठी माध्यममध्ये असणार आहे. बॅचचं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला यामध्ये प्रत्येक फॅकल्टी विषयानुसार वेगवेगळी आहे. प्रत्येक फॅकल्टीचे तुम्हाला डेमो लेक्चर पाहायला मिळतील. अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस बघू शकता. पी डी एफ नोट्स आहेत, test series available, test series multiple सोर्सेसमध्ये available आहे, म्हणजे तुमच्या चॅप्टर वाईज आहे, सब्जेक्ट वाईज आहे आणि तुमचे फुल लेंथ टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. मेंटॉरिंग सेशन पण आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण आहे. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट आपण परचेस करू शकता. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. बघा, हे पद आहे कर सहाय्यकाचं, Tax Assistant. मुख्य जबाबदाऱ्या काय असतात? कर निर्धारण, कर संकलन व कर संबंधित फाईल कामं करणे, कर संकलनाबाबत जनतेशी संपर्क करणे, कर निर्धारण अहवाल तयार करणे, वरिष्ठ कर अधिकाऱ्यांना सहाय्य करणे आणि विभागीय कार्यालयातील प्रशासकीय व लेखी काम करणं, हे त्यांची जबाबदारी झाली. दुसरं, पदोन्नती पण होऊ शकते. तुम्ही जर कर सहाय्यक म्हणून जॉईन झाला तर तुमची पदोन्नती वरिष्ठ लिपिक किंवा विभागीय सहाय्यक होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही निरीक्षक, इन्स्पेक्टर, टॅक्स इन्स्पेक्टर होऊ शकतात आणि पुढे जाऊन तुम्ही सहाय्यक आयुक्त पदापर्यंत जाऊ शकता. पण इथे जाण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मेहनत, विभागीय लेवलच्या स्पर्धा परीक्षा पण द्याव्या लागतात. इथे जाण्यासाठी तुम्हाला सात ते आठ वर्ष कालावधी लागतो, वर्क एक्सपिरियन्स लागतो. त्यानंतर तुमचं पदोन्नतीचं पद खाली आहे का तुमच्या कॅटेगरीनुसार, त्यानुसार ठरतं तुमची पदोन्नती. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगलं पद आहे. तुम्हाला इथे काम करताना नक्कीच मजा येईल, कारण याचा पगार पण बघा किती आहे. पगार आहे पंचवीस पाचशे पासून ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत. पे बँड आहे लेवल एस सिक्स आहे. हातात सुरुवातीला पगार साधारणतः अडोतीस चाळीस हजारापर्यंत येतो. तुम्हाला D A, H R A, T A पण भत्ते मिळतात. त्यानंतर पोस्टिंग कुठे असते तुम्हाला, तर कर सहाय्यक जिल्हा व तालुक्या स्तरावरती हे ऑफिस असतात, त्या ऑफिसमध्ये तुमचं इथे पोस्टिंग होतं. राज्य जी एस टी विभाग किंवा महसूल कार्यालयामध्ये तुमचं काम असतं. सो तुम्हाला ऑफिस पण आहे, काळजी करू नका. आणि गट कचं पद आहे, तुमचं प्रमोशन पण होऊ शकतं. मग तुम्हाला जर ही एक्झाम द्यायची असेल किंवा कर सहाय्यक व्हायचं असेल तर ही एक्झाम एम पी एस सी कडनं घेतली जाते.
महाराष्ट्र अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड पोस्ट आहे, गट क ची पोस्ट आहे, ज्याला आपण कर सहाय्यक म्हणतो. याचं पे स्केल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहे. आणि राज्य शासनाच्या वस्तू व सेवा कर म्हणजे जी एस टी विभागाच्या कोणत्याही कार्यालयामध्ये, जी एस टी विभागाच्या कोणत्याही कार्यालयामध्ये तुमची बदली होऊ शकते आणि तुमचं राज्य कर निरीक्षक पर्यंत तुम्ही जाऊ शकतात, गट ब च्या पोस्टपर्यंत, म्हणजे त्याला आपण एस टी आय म्हणतो तिथपर्यंत पण तुमचं प्रमोशन होतं. आता तुम्हाला जर या पदासाठी तयारी करायची असेल तर पात्रता काय, त्यामध्ये शिक्षण काय, वय काय आणि शारीरिक पात्रता काय असू शकते. यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षण. शिक्षणामध्ये तुमचं पदवी लेवलचं शिक्षण प्लस टायपिंगचं पण तुम्हाला शिक्षण लागतं. काय लागतं थोडक्यात बघूया. Tax Assistant या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रतेमध्ये कोणत्याही विद्यापीठाचा पदवीधर चालतो, एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. आता ग्रॅज्युएशनला लास्ट इयरला असणारा विद्यार्थी म्हणजे त्याला आपण ॲपियर म्हणतो, ॲपियर विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. मेन्सचा एक्झाम देण्याच्या अगोदर फक्त तुमची ग्रॅज्युएशन कंप्लीट असावं लागतं. सो ॲपियर विद्यार्थी भरू शकतो. कोणतंही ग्रॅज्युएशन चालतंय, आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणतंही चालतंय. तुम्ही बाहेरून केलं असेल कॉलेज म्हणजे वाय सी एम मधून केलं असेल तरी चालतंय, इग्नूचं पण चालतंय, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्क्स आणि इथे सिलेक्शन याचा काही संबंध नाहीये. इथे एक्झाम द्या तुम्ही, याच्यामध्ये स्कोअर घ्या, तुमचं सिलेक्शन होणार आहे. सो तुमचं अकॅडमिक इयरला सो सो मार्क असेल तरी घाबरायची गरज नाहीये. इथे एक्झाम द्या, ह्या पेपरचा अभ्यास करा, सब्जेक्टचा अभ्यास करा, स्कोअर घ्या, तुमचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार. सो पहिला मुद्दा आहे तुमचं पदवी असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, टायपिंगची पात्रता इथे कंपल्सरी आहे. तुम्हाला जर कर सहाय्यक व्हायचं असेल तर कर सहाय्यकाला मराठीचा तीस आणि इंग्लिशचं तीस शब्द प्रति मिनिटाचं टायपिंग सर्टिफिकेट तुमच्या हातात असावं लागतं. आता परत प्रश्न हा येतो की सर सप्टेंबरला एक्झाम आहे, फॉर्म भरायचा आहे, प्रिलिमचा फॉर्म सप्टेंबरला सुटणार आहे, मग तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट कधीपर्यंत असावं लागतंय? दोघंही असावं लागतं का? येस, दोघंही. मिनिमम मराठीचं तीस चाळीस असेल चालेल, पण तीस मिनिमम लागतं. इंग्लिशचं चाळीस लागतं, तीस चालणार नाही, इंग्लिशचं चाळीसच लागतं, मिनिमम एवढं लागतं, त्याच्यापेक्षा जास्त चालेल आणि दोघंही लागता, एका याच्यावरती फॉर्म भरता येत नाही. मग परत हा मुद्दा येतो की कधीपर्यंत हवा टायपिंगचं सर्टिफिकेट आणि कधीपर्यंत शैक्षणिक अर्हता काउंट केली जाते, कुणाला कुणाला इथे सूट आहे टायपिंगमध्ये. त्यातला महत्त्वाचा पहिलाच मुद्दा, अर्हता पात्रता गणण्याचा जो दिनांक आहे ही मुख्य परीक्षेची जाहिरात आहे. बघा इथं सांगितलंय, मुख्य परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे ॲपियर प्रिलिमला फॉर्म भरू शकतो, मुख्यला मात्र तुमचं रिझल्ट आला पाहिजे, तो पॉझिटिव्ह असला पाहिजे, तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता. दुसरं सांगितलंय, तुमचं जे शासकीय वाणिज्य परीक्षा मंडळाची जी टंकलेखन अर्हता आयोगाकडून निश्चित करण्यात येणाऱ्या विशिष्ट दिनांकास अथवा त्यापूर्वी धार कर, धारण करणे अनिवार्य आहे. म्हणजे टायपिंग कधीपर्यंत पाहिजे, तर टायपिंग संदर्भात पुढचं मी स्लाइड दाखवतो. बघा, मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे, त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे की मुख्य परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विहित शैक्षणिक अर्हता म्हणजेच काय, पदवी, पदवी तसेच शासकीय वाणिज्य परीक्षा मंडळाचे विहित टंकलेखन अर्हता धारण केलेली असणे अनिवार्य आहे. म्हणजे मुख्य परीक्षा, तुमची मुख्य परीक्षेचा फॉर्म कधी सुटणार आहे? एक्झाम नोव्हेंबरमध्ये होणार आहे आणि तुमचा रिझल्ट लागणार आहे फेब्रुवारीमध्ये, म्हणजे मार्चमध्ये तुमचा फॉर्म सुटेल, मार्चमध्ये मेन्सचा फॉर्म सुटेल, म्हणजे मार्च दोन हजार दोन हजार सव्वीसला दोन हजार पंचवीसच्या ह्या एक्झामसाठी मुख्य परीक्षेचा फॉर्म सुटणार आहे आणि तोपर्यंत तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट यायला पाहिजे, म्हणजे तुम्ही ह्या एक्झामला थ्रूआउट पात्र असणार आहे. आलं लक्षात? आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, यामध्ये कुणाला कुणाला सूट देण्यात आलेली बरं? सूट बघा, सहा व्यक्तींना सूट आहे. कोणते सहा व्यक्ती पटकन मी तुम्हाला दाखवतो. पहिला व्यक्ती आहे दिव्यांग, दुसरा व्यक्ती आहे माजी सैनिक, तिसरा व्यक्ती आहे अनाथ, चौथा व्यक्ती आहे या ठिकाणी प्रकल्पग्रस्त, पाचवा भूकंपग्रस्त आणि सहावा पदवीधर अंशकालीन. असे सहा उमेदवारांना सहा प्रकारच्या समांतर आरक्षणांना यांना सूट देण्यात आली टायपिंगमध्ये. मग सूट कशी असणार आहे? तर सूट त्यांनी बघा सगळ्या ठिकाणी तेच सांगितलंय. बघा, नियुक्तीच्या दिनांकापासून तुम्ही जर इथे सिलेक्ट झाला, सिलेक्ट झाला तर नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दोन संधीमध्ये तुम्हाला टायपिंग मराठी तीस, इंग्लिश चाळीस कंप्लीट करायचं. सो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. या सहा उमेदवारांना टोटली सूट आहे. तुमच्याकडे पदवी असेल तुम्ही लगेच फॉर्म भरू शकता. चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. पुढचा मुद्दा आहे, मग यासाठी वयोमर्यादा काय आहे? बघा, कमीत कमी वय लागते कर सहाय्यकाला अठरा वर्ष आणि ओपन मध्ये असाल तुम्ही तर अडतीस वर्षापर्यंत देऊ शकतात एक्झाम. कॅटेगरीमध्ये त्रेचाळीस पर्यंत आहे. तुम्ही माजी सैनिक खेळाडू असाल तर तुम्हाला त्रेचाळीस पर्यंत सूट आहे. माजी सैनिक असेल तर तुमची सेवेचा कालावधी वजा करून ओपननुसार अडतीस आणि कॅटेगरीनुसार त्रेचाळीस मधून वजा करून प्लस तीन वर्ष तुम्हाला सवलत आहे. दिव्यांग फॉर्म भरू शकता वयाच्या पंचेचाळीस पर्यंत. याला अटेम्प्ट नाही, किती वेळेस एक्झाम देऊ शकतो, तुमचं एज बार होईपर्यंत देऊ शकता, पण तोपर्यंत जायचं नाहीये, त्याच्या अगोदर सिलेक्ट होऊन जीएसटी मध्ये जॉब करायचा आहे. सो ही झाली वयोमर्यादा. त्यानंतर बघा, शारीरिक पात्रता ह्या पदासाठी आवश्यकता आहे का? गरज नाही, कारण हे दिव्यांग उमेदवार सुद्धा फॉर्म भरू शकतो. सो याची गरज या पदासाठी नाही आहे. यामध्ये मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी यांना आरक्षण लागू आहे का? तर नाही. यांना आरक्षण म्हणजे काय, यांना वयोमर्यादेमध्ये सूट दिलेली आहे, यांना टायपिंगमध्ये पण सूट आहे, पण आरक्षण म्हणून जागा यांना दिलेला नाहीये. तुम्हाला मी एक ऍड दाखवतो, त्यांनी सांगितलंय फक्त क्लर्क लेवलच्या ज्या एक्झाम आहे, क्लर्क जे आहे एक्झाम त्यासाठी त्यांना आरक्षण आहे, बाकी ठिकाणी आरक्षण नाहीये. एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो. ही जी ऍड आहे कर सहाय्यक एकूण चारशे ब्याऐंशी पदं आहे, दोन हजार तेवीस ची ऍड तुमच्यासमोर आहे. इथे बघू शकता तुम्ही समांतर आरक्षणामध्ये कोणाला कोणाला दिलंय, जनरल आहे, महिला आहे, खेळाडू आहे, माजी सैनिक आहे, दिव्यांग आहे, अनाथ आहे. या सहा समांतर आरक्षणानुसार उमेदवारांना सूट आहे. मात्र प्रकल्प, भूकंप आणि अंशकालीन कर्मचारी यांना इथे आरक्षणानुसार सीट नाहीये, मात्र आरक्षणानुसार वयोमर्यादेत सूट आहे आणि तुम्हाला टायपिंगमध्ये पण सूट आहे. बघा तिथे दिली, इथे नाही दिलेली. आता उभं आरक्षण जर बघितलं, इथे एस सी आहे, एस टी आहे, एन टी अ आहे, एन टी ब आहे, क आहे, ड आहे, त्यानंतर ओबीसी आहे, एस बी सी आहे, त्यानंतर एस सी बी सी पण लागू आहे आणि ई डब्ल्यू एस पण लागू आहे आणि ते ओपन पण लागू आहे. सो अशा पद्धतीने चारशे ब्याऐंशीची ही ॲड होती, चोवीसची असावी कदाचित, पण ठीक आहे, तेवीस चोवीस पैकी एक आहे. सो इथे उभा आणि समांतर आरक्षण या पद्धतीने असणार आहे. पुढे घेऊन जर तुम्हाला मी टॅक्स असिस्टंटसाठी एक्झामची फी तुम्हाला बघा, पूर्व परीक्षेला फी तुम्हाला ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव आहे आणि मेन्ससाठी पाचशे चौवेचाळीस आहे आणि कॅटेगरीला दोनशे चौऱ्याण्णव प्रिलिमला आहे आणि मेन्सला तीनशे चौवेचाळीस आहे. याप्रमाणे इतर फी आहे. गट क ला फक्त माजी सैनिकांना या पदासाठी चौवेचाळीस रुपये फक्त फी असणार आहे. आता परीक्षा पद्धत कशी सर, मला इथे पात्रतेबद्दल माहिती तर पडलं आहे, मी पात्र आहे, मग मला ही एक्झाम द्यायची आहे, मग या एक्झामसाठी मला पॅटर्न सांगा कसा आहे याचा परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत. मग परीक्षा पद्धत कशी आहे बघा, यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी प्रिलिम एकत्र होती. बघा संयुक्त पूर्व परीक्षा बी साठी पण सी साठी शंभर गुणांची, नंतर मुख्य परीक्षा होते चारशे गुणांची, दोन पेपर असतात आणि या पदासाठी टायपिंग स्किल टेस्ट पण असते, ती फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे, तिला फक्त मिनिमम मार्क पाडायचे, तिचा विचार फायनल मेरिटमध्ये केला जात नाही, मात्र क्वालिफाईंग होणं गरजेचं आहे. कसं आहे ते पुढे मी तुम्हाला सांगतो. चला पुढे घेऊन जातो. मग यासाठी पहिलीच बघूया आपण पूर्व परीक्षा. पूर्व परीक्षा ही एकत्र असते, ग्रुप बी आणि ग्रुप सी मिळून असते. मग यामध्ये पॅटर्न कसा आहे तर एकच पेपर असतो, ज्याला आपण सामान्य क्षमता चाचणी म्हणतो. शंभर प्रश्न शंभर मार्कांना, पदवी लेव्हल पर्यंत इथे विषयांची काठिण्य पातळी असते. सपोज एखादा विषय घेतला, मी भूगोल घेतला तर भूगोलचा प्रश्न कसा येऊ शकतो, तर ग्रॅज्युएशन पर्यंत मी जर भूगोल शिकलो तर तो सिलेबस जो आहे ना ग्रॅज्युएशन पर्यंतचा, त्या लेवलचा सिलेबस कन्सिडर करून तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. माध्यम क्वेश्चन पेपरचं मराठी प्लस इंग्लिश परीक्षेचा कालावधी एक तास आहे, एमसीक्यू पॅटर्न आहे, म्हणजेच एक प्रश्न सोडवायचा म्हटला तर छत्तीस सेकंद तुम्हाला वेळ लागणार आहे आणि छत्तीस सेकंदात प्रश्न वाचून होत नाहीये, त्यासाठी काय करावं लागेल, जबरदस्त अभ्यास करावा लागेल. आणि अभ्यास करताना इग्नाइट अकॅडमीचा कोर्स तुम्हाला उपयोगात येत असेल तर लगेच परचेस करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, डायरेक्ट लिंक ॲपची आहे, ॲपवर जाऊन डायरेक्ट परचेस करा किंवा आमच्या टीमला कॉल करा. आणि ह्याच बद्दल विशेष माहिती मी तुम्हाला इथून देणार आहे, सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. पूर्वपरीक्षा तुमची झाली की पुढे जातोय. पूर्वपरीक्षेचं मा-, परीक्षा पद्धत कशी आहे, पूर्वपरीक्षा पूर्वपरीक्षा बघा, एक प्रश्न जर चुकला तर त्याला one fourth negative marking system आहे. एकापेक्षा जास्त उत्तर दिली तुम्ही तर त्याला सुद्धा चुकीचं पकडून one fourth negative marking system आहे. तुमच्या अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच ठेवली जाणार आहे. तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्याला मार्क मिळत नाही, मार्क वजा पण होत नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग पण लागू नाही. पुढे गेलो घेऊन मी तुम्हाला मग मुख्य परीक्षा जी होती टॅक्स असिस्टंटची ती मात्र स्वतंत्र होते, म्हणजे पूर्व परीक्षा जशी ग्रुप बी एकत्र झाले तशी मेन्स मात्र ग्रुप बी ची वेगळी ग्रुप सी ची वेगळी अशी स्वतंत्र होते आणि ह्या ग्रुप सी मधलंच हे पद आहे Tax Assistant नावाने, करेक्ट. मग यामध्ये तुम्ही बघता वाहन निरीक्षक A M V I group C सोडलं तर उरलेल्या सगळ्या संवर्गांसाठी एकत्र एक्झाम मेन्स मध्ये पण होत असते. त्यानंतर पूर्वमधून मुख्य परीक्षेसाठी किती विद्यार्थी निवडले जातील? मग पूर्वला बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरतात, मेन्सला जाणारे विद्यार्थी किती असतील? फॉर एक्झाम्पल मी असं पकडतो की शंभर जागा आहे टॅक्स असिस्टंटच्या, टॅक्स असिस्टंटच्या जागा शंभर आहे, त्यासाठी कदाचित दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे. मग हे वीस हजार विद्यार्थी प्रिलिम एक्झाम देणार, मात्र प्रिलिममधून मेन्सला किती जातात? तर उपलब्ध जागेच्या बारा पट, जर शंभर जागा आहे त्याच्या बारा पट केलं तर बाराशे उमेदवार मेन्सला जातील. लक्षात आलंय? म्हणजे बारा पट उमेदवार मेन्सला जाणार आहे. त्यानंतर पुढे बघूया, आता हे मेन्सला जाताना परत एकदा मी थोडं एक्सप्लेन करतो. यामध्ये तुमचं आरक्षणनुसार पण आहे. फॉर एक्झाम्पल वुमन रिझर्वेशन आहे आणि त्याला दहा जागा आहे, तर दहाच्या बारा पट म्हणजे एकशे वीस मुलं जातील. सपोज एस सी कॅटेगरीला वीस जागा आहे आरक्षणनुसार, त्याच्या बारा पट म्हणजे दोनशे चाळीस उमेदवार मेन्सला जातील. असं प्रत्येक आरक्षणानुसार उभं आणि आडवं आरक्षण दोघांना सुद्धा त्या बारा पट उमेदवार मुख्याला घेऊन जायचे आहे. Tax Assistant मुख्य परीक्षा पद्धत कशी असणार? मग मुख्यला मी आलो सर, मुख्य सांगा आता, बाराशे मध्ये माझा नंबर लागलाय सर, तर मला आता मुख्य परीक्षा पॅटर्न सांगा, मुख्य परीक्षा कशी असते? मग बघा, महाराष्ट्र गट सेवा मुख्य परीक्षा कर सहाय्यक यामध्ये तुम्हाला पेपर वन पेपर टू दोनशे दोनशे असे चारशे मार्कांची मेन्स असते, जी की एम सी क्यू पॅटर्नमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्यासाठी टंकलेखन कौशल्य चाचणी पण आहे, म्हणजे स्किल टेस्ट तुम्हाला द्यायची आहे, जी की क्वालिफाईंग नेचरची आहे. ओके, एक वाक्य इथे लिहिलं आहे, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक यासाठी तुम्हाला कौशल्य चाचणी अनिवार्य द्यावीच लागणार आहे. मग कशी द्यायची पुढे सांगतो मी तुम्हाला. आता मुख्य परीक्षा कशी असणार आहे, त्यामध्ये पहिला पेपर जो असतो तो मराठी प्लस इंग्लिशचा आहे. पूर्णतः मराठीचे पन्नास प्रश्न, इंग्लिशचे पन्नास प्रश्न, प्रत्येकी दोन दोन मार्काला आहे, बरोबर. मग इथे शंभर शंभर मार्काचे मराठी दर्जा बारावीपर्यंतचा, इंग्लिशचा दर्जा पदवीपर्यंत आहे. मराठी मराठीमध्ये, इंग्लिश इंग्लिशमध्ये आहे. एका तासामध्ये सोडवायचं आहे. एम सी क्यू पॅटर्न आहे, म्हणजे एका प्रश्नाला छत्तीस सेकंद तुम्हाला इथे पण वेळ मिळणार आहे. एकाच दिवशी दोन्ही पेपर होतात. हा, त्यानंतर दुसरा पेपर सामान्य अध्ययन बुद्धिमापन चाचणीचा शंभर प्रश्न दोनशे मार्काला पदवी लेवलपर्यंतचा दर्जा आहे. मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर आहे. एक तास वेळ एम सी क्यू पॅटर्न, एका प्रश्नाला छत्तीस सेकंद वेळ आहे. एकाच दिवशी दोन्ही पेपर द्यायचे आहे, दुसरा दिवस मिळणार नाही, गॅप मिळणार नाही, सुट्टी मिळणार नाही. चला, सुट्टी म्हणजे दोन पेपरच्या दरम्यान सुट्टी मिळते दोन तासाची, त्यानंतर लगेच पेपर होतो. ओके, मग मुख्य परीक्षा दिली चारशे मार्कांची. मग पुढचा प्रश्न आहे की मुख्य परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, तर याला सुद्धा चुकीच्या प्रश्नाला वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. तुमची उत्तर अपूर्णांकातच राहतील आणि उत्तर दिलंच नाही प्रश्नाचं तर त्याला मार्क मिळत पण नाही आणि वजा पण होत नाही. मग पुढचा प्रश्न आहे की मुख्यमधून टायपिंग स्किल टेस्टसाठी निवड कशी केली जाते. बाराशे विद्यार्थी उदाहरणामध्ये आपले आले होते बघा मुख्य परीक्षेला, प्रिलिम मधून आले मुख्य परीक्षेला बारा पट, मग मेन्स मधून ह्या पदाच्या स्किल टेस्टसाठी एस टी स्किल टेस्टसाठी किती उमेदवार जातात तर ते जातात तीन पट उमेदवार. बघा तीन पट उमेदवार स्किल टेस्टला. उदाहरण घेतलं होतं आपण शंभर जागेंचं, मेन्सला आले होते बाराशे, मग स्किल टेस्टला किती येतील? फक्त तीनशे उमेदवार येतील, तेही कॅटेगरीनुसार तेवढ्या पट उमेदवार येणार आहे. मग इथे आलात तुम्ही, तुम्हाला स्किल टेस्ट द्यायची आहे. मग स्किल टेस्ट कशी असते हे तुम्हाला पुढच्या सेपरेट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, पुढचा व्हिडिओ तोच असणार आहे तुमच्या मनातला जो प्रश्न आहे तो. सो स्किल टेस्ट तुमची ही अर्हताकारी आहे, म्हणजे तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. टायपिंग स्किल कशी असणार आहे, टायपिंग स्किल टेस्ट बघा, ही फक्त काय, ही मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही टंकलेखन कौशल्य चाचणीमध्ये तुम्हाला क्वालिफाय ठरणे आवश्यक आहे. आता मला सांगा, तुम्हाला पात्रतेमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला मराठी इंग्लिश दोघंही, मराठी तीस इंग्लिश चाळीस सर्टिफिकेट लागणार आहे. मग स्किल टेस्ट होताना सुद्धा तुमची दोन्ही मीडियममध्ये, म्हणजे मराठीची सुद्धा स्किल टेस्ट होणार आहे आणि इंग्लिशची सुद्धा स्किल टेस्ट होणार आहे. त्यामध्ये सूट कोणाला सांगितल्याप्रमाणे सहा उमेदवार आहे, ह्या सहा उमेदवारांना इथे स्किल टेस्टमध्ये सूट देण्यात आलेली आहे. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी आता. आता हे सगळं कळलं सर, मग मला सांगा Tax Assistant पदासाठी मुलाखत असते का? तर नाही. मग निवड पद्धत कशी असते? फक्त मेन्सच्या मार्कांवरती, म्हणजे चारशे मार्कांवरती डायरेक्ट सिलेक्शन होतं, मेरिट थ्रू. फक्त त्यामध्ये एक अट आहे क्वालिफाईंग नेचरची आणि एक अट आहे शतमत पद्धतीची. कशी आहे सांगतो मी तुम्हाला पुढे. मग Tax Assistant परीक्षा पद्धत आपण बघितली, प्रिलिम शंभर, मेन्स चारशे आणि ही क्वालिफाईंग नेचरची आहे. प्रिलिमचे मार्क फायनलसाठी पकडत नाही, मात्र मेन्सचे मार्क फक्त फायनलसाठी पकडले जातात. ह्या चारशे मार्कांवरती तुमचं मेरिट थ्रू सिलेक्शन होतं. याला दोन अटी लागू आहे फक्त मेरिट लावण्यासाठी. पहिली अट आहे स्किल टेस्ट तुम्ही क्वालिफाय झालं पाहिजे आणि दुसरी अट आहे शतमत पद्धत लागू आहे. आता शतमत पद्धत काय आहे ती थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि स्किल टेस्टचा सेपरेट माझा व्हिडिओ येणार, तो बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बरोबर. चला मग तुम्हाला सांगतो मी शतमत पद्धत कशी लागू आहे. ही शतमत पद्धत लागू बघा, कुठून लागू आहे ही शतमत पद्धत? मेन्स मधून, मेन्स मधून इथे त्यांनी सांगितलंय बघा, प्रस्तुत परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवारांच्या एकूण गुणांच्या खालीलप्रमाणे किमान गुण प्राप्त करणारा उमेदवार शिफारसीसाठी आणि शारीरिक चाचणीसाठी पात्र असतील. बघा त्यांनी सांगितल्या पद्धतीने पोलीस उपनिरीक्षक संवर्ग वगळता उर्वरित सर्व संवर्गाकरिता लेखी परीक्षेमधून पात्र होण्याकरिता शतमत पद्धत लागू आहे. मग इथे सुद्धा शतमत पद्धत लागू आहे. इथे ओपनसाठी पस्तीस शतमत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळत आहे अंशकालीन प्रकल्प भूकंप, त्यानंतर अनाथ आणि मागास वर्गांसाठी तीस आहे, दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सनला वीस शतमत आहे. म्हणजे पस्तीस शतमत, त्यानंतर तीस शतमत आणि वीस शतमत मार्क लागतात. म्हणजे कसे लागतात बरं? मेन्सचा विचार करा तुम्ही. मेन्स फॉर एक्झाम्पल तुमचा मेन्समधला एक पेपर घेतो, पेपर नंबर वन घेतला मराठी इंग्लिशचा, जो की तुमचा दोनशे मार्कांचा आहे आणि त्या पेपरमध्ये महाराष्ट्रामध्ये टॉपर आलेला विद्यार्थी मी असं कन्सिडर करतो की त्याला एकशे वीस मार्क आहे. हा टॉपर आहे, दोनशे पैकी एकशे वीसचा टॉपर आहे. आता मी एकशे वीस पकडतो, किती येऊ शकतो उदाहरण घेतलं मी. मग ह्या एकशे वीस उमेदवाराच्या याच्या पस्तीस ओपनला किती मार्क कमीत कमी पाहिजे, पस्तीस पट, म्हणजे एकशे वीसच्या पस्तीस पट करायचं आहे, एकशे वीसच्या पस्तीस पट, एकशे वीसच्या तीस पट करायचं आहे, एकशे वीसच्या वीस पट करायचं आहे. बारा दुने चोवीस, चोवीस मार्क इथे पाहिजे, बारा त्रिक छत्तीस मार्क इथे पाहिजे, बारा पंचे साठ, बारा त्रिक बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि सहा इथे बेचाळीस मार्क पाहिजे. हे कमीत कमी मार्क असेल तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा मेरिटसाठी म्हणजे शिफारशीसाठी शिफारशीसाठी केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. सो ही पण अट लक्षात घ्या. जसं की T C S I B P S exam घेतं त्यामध्ये तुम्हाला क्वालिफाईंगला पंचेचाळीस टक्के मार्क लागतात, तसं इथे शतमत मार्क लागतात, ते लक्षात घ्या. त्यानंतर मग तुमचे सिलेक्शन कसं होतं, तीन टप्प्यात सिलेक्शन होतं. पहिले सर्वसाधारण गुणवा गुणवत्ता यादी लावली जाते, त्यानंतर तुम्हाला सात दिवसांचा कालावधी देऊन पसंतीक्रम दिला जातो. पसंतीक्रम दिल्यानंतर यामध्ये तुम्हाला ऑप्टिंग आउटचाही ऑप्शन दिला जातो, पण त्याच्या अगोदर तात्पुरती निवड यादी लावली जाते. तात्पुरत्या निवड यादीनंतर तुम्हाला सात दिवसांचा हा कालावधी देऊन ऑप्टिंग आउट लावलं जातं आणि शेवटी अंतिम शिफारस यादी लावली जाते. असे तीन टप्प्यात तुमची निवड होते. पहिले तुम्हाला गुणवत्ता यादी, नंतर तुम्हाला प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, तात्पुरती निवड यादी, ऑप्टिंग आउट, इथे मध्ये पसंतीक्रम आणि फायनल शिफारस, आणि त्यानंतर तुमचा डीव्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डायरेक्ट तुमची नियुक्ती होते. आता यामध्ये परत प्रश्न तुम्हाला पडतो की सर हे सगळं ठीक आहे, पण मला पूर्वपरीक्षेमधून मेन्सला जाण्यासाठी आणि मुख्यमधून डायरेक्ट, याला मुलाखत नसते, मुख्यमधून डायरेक्ट निवड यादीत जर जायचं असेल तर मला किती मार्क पडले पाहिजे थोडक्यात सांगा. चला ते पण सांगून टाकतो तुम्हाला किती मार्क पाहिजे. पाठीमागचा अंदाज घेतला, पूर्वपरीक्षेचा कट ऑफ दोन हजार चोवीस मध्ये आत्ता बासष्ट पॉईंट पन्नास होता, तेवीस मध्ये एकोणपन्नास पॉईंट पन्नास होता, बावीस मध्ये बावन्न पॉईंट पंचवीस होता. मात्र कट ऑफ लागताना तीन गोष्टी मेजर आहे. त्यातलं पहिलं किती जागा आल्या त्या पदासाठी, दुसरं किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, आणि तिसरी पेपरची काय काठिण्यता काय आहे, काठिण्य पातळी काय, यावरती डिपेंड करतं हा कट ऑफ. सो आता ॲव्हरेज जरी आपण पकडला तर इथून पुढच्या तुम्हाला जर गट ब आणि गट क त्यातलं कर सहाय्यक टॅक्स असिस्टंटसाठी एक्झाम द्यायची असेल तर तुम्हाला प्रिलिमला मार्क शंभर पैकी पासष्ट पडले पाहिजे, म्हणजे पासष्ट टक्के. इथून पुढे अभ्यास करताना तुम्ही कोणताही चॅप्टर हातात घेतला, वाचून दहा प्रश्न सोडवायला बसले की दहा पैकी तुम्हाला सहा प्रश्न बरोबर आलेच पाहिजे, हा प्रयत्न आत्तापासून करा. त्यानंतर मेन्सचा कट ऑफ बघूया आपण. मेन्समध्ये दोन हजार एकोणावीसला एकशे सव्वीस पदं होते, ओपनचा कट ऑफ एकशे पस्तीस आणि बाकी कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही बघू शकता किती लागलाय. त्यानंतर दोन हजार एकवीसचा एक दोनशे पंचवीस जागा होत्या, ओपनचा कट ऑफ एकशे एकतीस आहे, जागा वाढल्या की कट ऑफ कमी होतो. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये बघा चारशे पासष्ट जागा आहे आणि कट ऑफ दोनशे त्रेसष्ट. आता दोन हजार तेवीस मध्ये हा कट ऑफ चारशे पैकी गेलेला, दोन हजार तेवीस पासून चारशे मार्कांची मेन्स झाली, त्याच्या अगोदर दोनशे मार्कांचीच मेन्स होते. मग आता हा सगळा अंदाज जर लक्षात घेतला तर बघा तेवीसचा कट ऑफ चारशे पैकी दोनशे त्रेसष्ट आहे, एकवीसचा कट ऑफ दोनशे पैकी एकशे एकतीस आहे, एकोणवीसचा कट ऑफ दोनशे पैकी एकशे एकोण पस्तीस आहे. इन अँड ॲव्हरेज जर पकडलं तर साधारणतः प्रत्येक एक्झाममध्ये पासष्ट टक्के मार्क कमीत कमी पाहिजे, तर हा सेफ स्कोर असू शकतो. मग इथून पुढे दोन हजार चोवीसचा रिझल्ट अजून पेंडिंग आहे, लागणार आहे, म्हणजे मेन्स होणार आहे अजून. सो इथून पुढे तुम्हाला जर मुख्य परीक्षा टार्गेट करायची असेल पंचवीस किंवा इथून पुढच्या टार्गेट, तर तुम्हाला पासष्ट टक्के चारशे पैकी म्हणजे दोनशे साठ प्लस मार्क पडलेच पाहिजे. हे टार्गेट तुम्ही सेट करून टाका. अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर ग्रुप सीचं टॅक्स असिस्टंटचं पद तुमचंच असणार आहे. पण मात्र अभ्यास करताना तुम्हाला स्कोर वाढवायचा असेल तर इग्नाइट अकॅडमीची मार्गदर्शनपर बॅच अवेलेबल आहे, जी लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपात आहे. कमीत कमी फीमध्ये सहा हजार नऊशे नव्याण्णवमध्ये पूर्व प्लस मुख्य दोघंही शिकवलं जात आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. आणि एकदम गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो की यामध्ये शिकवणारी टीम एकदम लेव्हलची, दर्जाची असणार आहे. नक्की जॉईन करा. जॉईन करताना तुम्हाला काही अडचण आली तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.